हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आज आहे रामनवमी. तर रामनवमीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर हा कालचा व्हिडिओ आहे आणि कालपासून आमच्या इथं सप्ताह बसलेला आहे, त्यामुळे इथं मंदिरात आता बघा 6 वाजता बरोबर प्रवचन चालू होतं.
शॉर्ट दे मला, शॉर्ट दे.
आणि आता 8 दिवस मग हे चालू असतं इथं प्रवचन कीर्तन असं सकाळ संध्याकाळ हे सगळं सप्ताह असल्यामुळं. आणि रामनवमीचे आज फुलं पण असतात मंदिरात, तिथं प्रसाद पण असतो. तर आम्ही 12 वाजता फुलं पडतात, मग प्रसाद पण तिथून घेऊन आलेलो आज. तर इथं काल ना माझं डबल सगळं काम वाढलेलं होतं. तर काल मुलांच्या शाळेत गेलेलो, त्यांचा रिझल्ट घेऊन आलो. येताना भाजीपाला वगैरे पण घेऊन आलो, कारण काल शनिवार होता आणि आटपाडीचा बाजारसुद्धा असतो. आता ही ACचा पॉईंट अगोदर काढला नसल्यामुळं ना हे सगळं झालं. तर ड्रिल मशीननं होल पाडल्यामुळं हे सगळं वीट भिंतीत ज्या विटा असतात बघा त्याची सगळी लाल माती अशी धूळ झालेली होती.
ती रोज करते. सुपल्या नाही पाहिजे होती का?
आणि आजच मी वरचं सगळं पुसलेलं होतं. आता हे डबल मला सगळं काम झालेलं आहे. गॅलरीत हे पण बघा सगळीकडे असा पसारा. तर एकतर भाजीपाला आणलेला आहे तो भरून ठेवायचा, आणि शनिवार ह्यांचा उपवास असल्यामुळं स्वयंपाक पण लवकरच करायचा असतो.
मी बाल्कनीतच नेते मी.
तर आज सगळं सगळं डबल. तर जान्हवीने हेल्प केली, तिला जसं जमतंय तसं झाडून पुसून तिनं घेतलं.
ए जन्मी तर झालेली.
मी थोडंसंच एकदा झाडून दिलं होतं आणि ह्यात धूळ बरीचशी निघत होते. बेडशीट वगैरे पण आता काल चेंज केलं होतं हे, आता परत काढून आता एवढी धूळ उडेल अशी काही कल्पना नव्हती, नाहीतर ब्लँकेट हे तिकडं ठेवलं असतं त्या रूममध्ये पण. आता हे ब्लँकेट तर धुवायचं म्हणल्यावर ह्यावर आता धुळी वरती इतकी नाही, अशी इकडच्या साईडला नाही आली, पण इथंच एवढी पडली. पण असं वाटतंय की त्यावर पण किती बसले किती नाही काय माहिती आता.
हा, ते घेतलं तर चालतं. पण इकडं.
तर बेडशीट धुवायचं सोपं आहे, पण हे ब्लँकेट धुणं हे कसं पाण्यात बुडवल्यावर तर निघतच नाही, मोठं असल्यामुळं इतकं पाणी त्यात बसते.
मम्मी
भिंतीवरी पण धूळ झालती आणि खिडकीत पण ही सगळी लाल लाल मातीच झालती.
मामाकडे गेला एक शिकून आले.
आता खिडकीतलं चॅनल तर आपल्या पहिल्या पूर्वीच्या खिडक्या होत्या कशा पटकन पुसायला यायच्या, ह्यातलं धड हात पण जात नाही आणि काहीच नाही.
बाहेर केलेलं साखर आहे ना झालं. आज बनवते मी कोल्ड कॉफी.
ते मग ब्रश घ्या, कागदाचा तुकडा घ्या, मग त्यांना त्याला खेळत ते हळूहळू सगळं काढावं लागतंय. आणि अशी वर पण इथं मातीच होती सगळी. पण हे ACचं कसं आता ह्या रूममध्ये इथं एवढी एकच खिडकी आहे आणि पलीकडं बसवणं तर आता तिकडं लावायला आला असतं का नाही माहीत नाही, पण ओमनं बघितल्यानंतर तो मामाकडं होता 8 दिवस, आल्या आल्या म्हणतोय हे समोरच कशाला लावलं, घराच्या समोरच दिसतंय ते बाहेरच्या साईडनं. ACचा जो फॅन येतो पलीकड म्हणजे बॅक साईडला, तर तो त्याचं म्हणणं होतं पलीकडच्या बाजूला घ्यायचं होतं, तर ते बरोबर समोर आलेलं आहे. तर आता खिडक्याचं चॅनल आहे ते मी परतच पुसून घेणार आहे. आता आज फक्त एवढंच हे करून घेते. एकतर बाजार उन्हातनं बाजार घेऊन यायचं म्हटल्यानंतर आधीच दमून जाते, तर आल्यानंतर परत हे सगळं, त्यामुळं फारच काल एका दिवशी असं होतं की सगळं काम वाढत वाढत जातं की एकतर शनिवारी असं पण काम राहतंच, भाजीपाला आणणं, ते ठेवणं फ्रीजमध्ये, त्याचसोबत स्वयंपाक लवकर बनवायचा असतो. आणि उपवास म्हटल्यानंतर असं काहीतरी एक बनवून चालत नाही, थोडंसं एक दोन भाज्या असं काहीतरी वेगळं अजून करायला लागतं. तर इथं एवढी एक सुपली पण माती निघाली. आणि हे सिमेंट त्यांनी लावायला केलं होतं तिथं, बाहेर लावलेलं होतं, जिथं ड्रिलनं होल पाडलेलं तिथं उरलेलं होतं. म्हटलं इथं काय झालं होतं की असं पोपडं धरल्यासारखंच झालं होतं. मग ते सगळं जेवढं निघतं तेवढं मी काढूनच टाकलं होतं. तर आता याला सिमेंट लावून घ्या, आता व्हाईट सिमेंट आहे, लावून बघूया म्हटलं ठेवून, परत कधी कलर भेटला असा तर मग तो लावून टाकूया त्याला. तर आज इथं स्वयंपाकामध्ये आता ह्यांचा स्वयंपाक ह्यांना जेवायला दिलं होतं, आता ह्यांना जेवल्यानंतर आज चहा प्यायचा होता, राहिलेला स्वयंपाक आता परत करायचा आहे. ह्यांना जेवायला दिलं, मग धार काढून घेतली आणि नंतर मग त्यांचं जेवण झालं होतं तोपर्यंत ते म्हणले आता मला चहा पाहिजे, तर परत चहा ठेवला. आज शनिवार असल्यामुळे देवाला तेल साखर पण घालतो इथं मारुतीला, तर ते पण दिलं घालायला नानांजवळ. तर भजी मी अर्धच केलेलं होतं अगोदर, आता राहिलेलं आहे ते करायचं. आणि चपात्या, आणि नंतर मग मुलांसाठी फूड कस्टर्ड बनवलं. ह्यांना ते काय असलं जास्त खात नाहीत. तर आज कसं द्राक्षी आणि डाळिंब, ॲपल, केळ एवढी 4 फळं तर यामध्ये टाकते मी. संत्री वगैरे असं कधी नाही टाकले. आणि आंबट फळं दुधासोबत फळं खाऊ नये म्हणतात शक्यतो, जे आंबट फळं आहेत ते तर खाऊ नये. त्यामुळं जी जास्त आता द्राक्षी कशी जास्त आंबट नसते आणि डाळिंबसुद्धा नसतं, तर हे छान लागतात ह्यामध्ये. ह्यांना चहा करून दिला, मग राहिलेली भजी आहेत ती करून घेतली. फूड कस्टर्ड एक सगळ्यात उन्हाळ्यात ना आईस्क्रीमपेक्षा पण मुलांना ते बरं आहे करून द्यायला. आता आईस्क्रीमचं पण ना माझ्याकडे क्रीम नाही, विपिंग क्रीम मी आणावी म्हणते, कारण एवढा उन्हाळा आहे तोपर्यंत त्या क्रीम आणली की कशी फोडल्यानंतर लवकर संपवून टाकावी असं होतं. तर एवढा उन्हाळा आहे तोपर्यंत बघूया म्हटलं, करायचं झालं तर झालं. आईस्क्रीम ते विपिंग क्रीम आणली ना, आणि आपल्याकडं कस्टर्ड पावडर तर असते घरात, तर ते दुधामध्ये मिक्स करून ना छान होतं. जशी आपली मार्केटची आईस्क्रीम असते छान सेम तशी, पण अगदी कमी खर्चात जास्त होते. तर भाजीपाला निम्मा अर्धा ठेवलेला आहे, निम्मा अर्धा अजून ठेवायचा आहे. तर दूध पण तोपर्यंत गरम करायला ठेवून दिलं. मग वांग्याची भाजी केली इथं आणि गवारीची शेंग. आणि नंतर ह्यांच्यापुरतं भजी अगोदर केलेलं. मुलांना काय भजी जास्त आवडत नाही, ओम थोडं तर खातो, एक दोन घेईल, पण जान्हवी तर अजिबातच हात लावत नाही त्याला. नानांना आमच्या जास्त आवडतात. तर नंतर हे भाजीपाला राहिलेले आहेत ते फळंच वरती थोडे राहिलेले आहेत ते ठेवायचे. आणि काल इथं पुसताना वरचं बटन बंद झाल्यामुळं अगोदर वाटलं ह्या बल्ब गेला की काय, परत लक्षात आलं आपण वरून पुसलं होतं.
त्यामुळं ते बटन पुसताना दबलं गेलं असेल, त्यामुळे मंदिरातली लाईट आज संध्याकाळी लावायला गेलं तर लागत नव्हती. आणि हा मुलांचा रिझल्ट. तर जान्हवीला आणि ओमला, म्हणजे ओमचा बऱ्यापैकी आहे 93% आलेले आहेत आणि सेकंड आणि फर्स्ट मिळून त्याचा फर्स्ट आलेला आहे, म्हणजे दोन्ही सेमिस्टरचा मिळून. आणि जान्हवीला 87 आहेत. ठीक आहे, ती जास्त अभ्यासाला म्हणजे एवढी आवड नाही.
मी तर बसून घेते आरामशीर.
तिचं म्हणणं असतं नंबर काढून काय आहे, काय मिळत असतं, असं तिचं उत्तर असतं.
ट्रायपॉड लावत जाईल, मला नाही होत.
असं म्हणलं हळूहळू आता पुढच्या वर्षी म्हणलं ह्यावेळी 87 आहेत, पुढच्या वेळी आपल्याला 90च्या तरी वर जायला पाहिजे.
असंच घेतलं चांगलं असतं.
ओमला तसं सांगायला लागत नाही, कुठला क्लास नाही काय नाही, किंवा घरी ह्यांना थोडंफार मॅथ्सचं तो विचारतो आणि माझ्याकडे तर तो काय विचारायलाच येत नाही. त्याची ते आता यूट्यूबवरून असं सर्च करून हे करत असतोय, त्याच्या त्याच्या ह्यानंच, म्हणजे क्लास वगैरे कोणताही न लावता. त्याला सायन्सला आउट ऑफ आहेत आणि कॉम्प्युटरला पण आउट ऑफ आहेत. मॅथ्सला थोडंसं ह्यावेळी जरा एक 4-5 मार्क त्याची गेली.
आणि लहान असताना जान्हवीला मार्क चांगले यायचे, म्हणजे तिचं मला वाटतं तिला जशी घातलेली ना ज्युनियर सिनियर फर्स्ट सेकंडपर्यंत तिचं फर्स्ट नंबर होता. पण जसा कोरोना आला आणि नंतर तिचं अभ्यास करणंसुद्धा कमी झालं. लहान होती त्यावेळी ती बऱ्यापैकी होती. आणि ओमचं उलट आहे, ओमची म्हणजे प्रत्येक वर्षी त्याची पर्सेंटेज ही वाढतच जाते, म्हणजे हळूहळू. म्हणजे सुरुवातीला त्याला एवढी पडत नव्हती, पण आता जसा जसा त्याची क्लास वाढेल तसे त्याचे पर्सेंटेज पण वाढते. तर रिया पण आमच्याबरोबर आलेली होती रिझल्ट आणायला. आणि हे होतं असं जेवण यांचं, कोशिंबीर बनवलेली जी बीट, गाजर, काकडी आणि पालक पण त्यामध्ये होता, कोथिंबीर. तर असं होतं आजचं शनिवारचं पूर्ण रुटीन. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.